माणुसकीच्या भिंतीच्या वतीने समाज प्रबोधनाचे कार्य कोषटवार दौलतखान विद्यालय पुसद येथे संपन्न. पुसद कोषटवार दौलतखान विद्यालय द्वारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्थानिक सेवाभावी संस्था या उपक्रमांतर्गत समाज प्रबोधनाचे कार्य माणुसकीच्या भिंतीच्या वतीने करण्यात आले. तसेच माणुसकीची भिंत मानवीय दृष्टिकोनातून राबवत असलेले उपक्रम, रोज दोन वेळ अन्नदान, कपडा बँक, मनोरुग्ण सेवा, बेघर गरजू व गरजवंतांसोबत दिवाळी, बेघर गरजू व गरजवंतांसोबत भाऊबीज, रुग्णांना ब्लँकेट वाटप, गरजवंत महिलांच्या हाताला काम, शिलाई मशीन, आटा चक्की वाटप, आपत्कालीन परिस्थिती उद्भवलेल्या ठिकाणी मदत, जसे की घर जळालेली आहे, गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, गरजवंत रुग्णांना विविध स्वरूपात मदत या उपक्रमाची माहिती विद्यार्थ्यांना सांगून आपणही आपल्या ठिकाणी समाजोपयोगी कार्य करू शकता याची माहिती देण्यात आली. यावेळी माणुसकीच्या भिंतीचे अध्यक्ष गजानन जाधव, सचिव सोहम नरवाडे, समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचे शिष्य श्री पंकजपाल महाराज, सदस्य अनंता चतुर, शाळेचे मुख्याध्यापक वायकुळे सर, सुपरवायझर नायक सर, तसेच उपक्रमाच्या प्रमुख कोषटवार मॅडम व इतर शिक्षकवृंद, विद्यार्थी उपस्थित होते.
जे झालं ते झालं, आता वडिलासोबत चालली जाय. माय रडत होती, आक्रोश करत होती, बाई दुसरा मुलगा नाही होऊ दिला हो, तुला एकुलती एक माझी मुलगी म्हणून तुझ्या बापानं काय कमी केलं व तुझ्यासाठी, आणि तू एवढी मोठी सजा देऊन राहिली, आम्ही कोणाकडे बघाव. त्या पोरीले विचारलं, PSI ना मॅडमने विचारलं, मुलीचं उत्तर काय आलं मालूम आहे? माझ्या बापानं मला मारायची सुपारी दिली, माझा बापच माझा दुश्मन आहे. म्हणून आज शिक्षणाबरोबर संस्कार देणं नितांत आवश्यकता आहे. जास्त वेळ न बोलता मी पुन्हा कधीतरी येऊन जाईल. आज गरज आहे बाबू, कारण या कवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी. माझं बोलणं आज वाईट वाटत असेल. आज पोरं शाळेमध्ये बापाच्या नावानं टिकटॉकवर हिरो बनवणारे पोरं हो, जरा डोकं जाग्यावर ठेवा, कारण हे.